MaharashtraLokNews channel.
चलो जीवती, जय सेवा जय गोंडवाना, चलो जीवती। संपूर्ण घुमटनिवासी (मुल्वंशी) गौरव दिन 2025 भव्य रॅली व महोत्सव। MaharashtraLokNews channel, Chandrapur जिल्हा, मारुती कोडापे। विषय कार्यक्रम दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी शनिवार सकाळी 11 वाजता मा स्टॉल शेडमाके चौक, पेनवासी गोद्रू पाटील जुमनाके यांच्या पटांगणात रॅली प्रस्थान। शहीद वीर बाबुराव शेडमाके चौक ते रामनगर ते बिरसा मुंडा चौक जीव। कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भीमराव पाटील मडावी, माजी जिल्हा परिषद सदस्य, बंडपूर। कार्यक्रम उद्घाटक माननीय गजानन पाटील जुमनाके, मात्री नगराध्यक्ष, अध्यक्ष गौरवना आदिवासी शिक्षण संस्था माणिकगड जीवती। संपूर्ण घुलनिवासी आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी बंधू भगिनींना आदर। जीवती महिला समस्त आदिवासी भगिनींना कॉल बंधनकारक। अत्यंत आनंद आहे की याप्रमाणे काही वर्ष 9 ऑगस्ट 2025ला आदिवासी दिनानिमित्त भव्य रॅली व महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. तरी समस्त समाज बांधवांनी रॅली व महोत्सवात सहभागी व्हावे. 193 साक्षात राष्ट्र UNO यांनी प्रसारित केलेल्या जाहीरनाम्यामध्ये 9 ऑगस्ट हा दिवस घडू निवासी आदिवासी दिवस म्हणून संपूर्ण जिल्ह्याचे विधान निश्चित करण्यात आले. तेव्हा आदिवासींना त्यांचे मानवाधिकार दिले, त्यांची समस्या निराधार करणे, त्यांची भाषा, संस्कृती व इतिहासाचे संरक्षण करणे. 9 ऑगस्ट रोजी उत्सव साजरा केला. हा मोठा दिवस. तेव्हा आपली अस्मिता जपण्यासाठी पुढे चालू वर्ष घडून आलेला संघर्ष सुरू होताना संघर्ष सुरू होता. म्हणून आपण सर्व गाणे रॅली व फेस्टिवलमध्ये मोठ्या सहभागींनी सहभागी होऊन गौरव व रॅली व महोत्सव यशस्वी झाला ही विनंती. जय सेवा प्रावीण्यप्राप्त व गुणवंत विद्यार्थी सत्कार. विशेष सूचना: आदिवासी पारंपरिक वेशभूषा, पिवळे दुपट्टा, वस्त्र अवश्य परिधान करावे. आमची संस्कृती आगदा अभिमान.